Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरच्या गणेश हिल परिसरात पुन्हा बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. गणेश हिल परिसरात पिंजरा लावण्याची मागणी. बिबट्याचा व्हिडिओ नवापूरच्या गणेश हिलचा की अन्य भागातील, वन विभागाच्या स्पष्टीकरणाची प्रतीक्षा. नवापूर शहरातील गणेश हिल परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. काही महिन्यांपूर्वी याच परिसरात बिबट्या दिसून आला. त्यानंतर पुन्हा रात्रीच्या वेळेस बिबट्याचा वावर आढळल्याने परिसरातील रहिवासी अस्वस्थ झाले. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून वाहनांच्या लाईटच्या प्रकाशात बिबट्या स्पष्टपणे दिसत असल्याचे त्या व्हिडिओमध्ये दिसून येते. मात्र हा व्हिडिओ गणेश हिल परिसरातील आहे की अन्य कुठल्या भागातील याबाबत संभ्रम असून वन विभागाने या संदर्भात खुलासा करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. गणेश हिल हा परिसर शहरालगत असून अलीकडील काळात येथे मोठ्या प्रमाणात वस्ती वाढली आहे. या भागाच्या पलीकडे जंगल सदृश परिसर असल्याने बिबट्या या ठिकाणी येत असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार बिबट्या प्रामुख्याने रात्रीच्या वेळेत दिसून येत असून काही ठिकाणी पाळीव प्राण्यांवर हल्ला केल्याचीही चर्चा आहे. दुसऱ्यांदा बिबट्या आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीती व असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. रात्रीच्या वेळी झाडाझुडपात बिबट्या इकडून तिकडे धावत असल्याचे अनेकांनी प्रत्यक्ष पाहिल्याचा दावा केलाय. जंगलातील प्राणी आता शहरी भागात येऊ लागल्याने संभाव्य धोका लक्षात घेता वन विभागाने तात्काळ दक्षता घ्यावी व बिबट्याला पिंजऱ्यात पकडण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी गणेश हिल परिसरातील रहिवाशांकडून करण्यात येत आहे.